आहेत.
सावधान. राष्ट्रीय ध्वज को सलाम देगा. राष्ट्रीय सलाम सलाम शूज. प्लाटून भाजप शूज. राजगीत एक साथ सुरू कर. ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे की कार्रवाई करने की अनुमति प्रदान करें.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असताना महोदय, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अधिकारी, पदाधिकारी, माननीय मंत्री महोदय स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करीत आहेत. माननीय खासदार साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते. मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये.
78वा भारतीय स्वातंत्र्य दिन या दिनाच्या धाराशिव जिल्ह्यातील तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. नुकताच आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, अधिकारी कर्मचारी, पत्रकार बांधव, नागरिक, विद्यार्थी व बालगोपांना मी मनापासून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून प्रेरणा घेऊन ब्रिटिश परकीय सत्तेविरुद्ध अविरत संघर्ष करून ज्या थोर विभूतींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला त्यांना मी वंदन करतो. आज भारताला स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण होत आहेत. देशभक्तीने प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यात ज्या थोर महात्म्याने आपल्या प्राणाची आहुती दिली त्यामुळेच आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झालो. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी, कवींची, लेखकांची, वीरांची आहे. या भूमीतच छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. रयतेचे राज्य ही संकल्पना प्रत्यक्षात आणणारे आदर्श राज्यकारभाराचे उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या थोर समाजसुधारकांनी इथल्या समाजाची जडणघडण केली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव या संतांच्या शिकवणीतून महाराष्ट्र वाटचाल करत आहे. त्यांच्या जोडीला पंढरीचा विठोबा भक्कमपणे उभा आहे. महाराष्ट्राने अनेक क्षेत्रात आघाडी घेण्यास सुरुवात केली आहे. प्रामुख्याने कृषी, औद्योगिक, रोजगार, शिक्षण, आरोग्य, सहकार अशा विविध क्षेत्रात प्रगतीचे शिखर गाठण्यास सुरुवात केली आहे. भारताच्या विकासाचे ग्रोथ इंजिन म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्र निर्मिती ते आजपर्यंत राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व औद्योगिक क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर राहिला आहे. देशातील सर्वात विकसित राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जातं. राज्याच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजित पवार साहेब काम करत आहेत. देश पातळीवरच नव्हे तर जागतिक स्तरावर महाराष्ट्र पुढे असावा याबाबतचे प्रयत्न सुरू आहेत. राज्यातील पायाभूत सुविधांच्या विकासाबरोबरच सर्वसामान्य माणसाच्या जीवनात गुणात्मक बदल घडवून येतील असे लोककल्याणकारी निर्णय घेऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी सरकारने सुरू केली आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा, पुरोगामित्वाचा वारसा जपत महाराष्ट्राने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल केली. मुलींच्या जन्माचे स्वागत करून तिला 18 वर्षापर्यंत अर्थसहाय्य करणारी लेक लाडकी योजना, राज्य सरकारचे महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना यासह अनेक लोककल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत दरमहा 1,500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी यंत्रणांनी अतिशय काळजीपूर्वक घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले. कोणतीही पात्र महिला योजनेपासून वंचित राहू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी अनेक वेळा संबंधित यंत्रणाच्या आढावा बैठका घेतल्या. 2,81,322 महिलांचे ऑनलाईन अर्ज 14 ऑगस्ट पर्यंत प्राप्त झाले. जिल्ह्यातील 3,24,659 पेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला 2 महिन्याचा एकत्रित लाभ पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. आनंदाचे वातावरण आहे. युवा वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व व्यवसायाच्या शोधात बाहेर पडतो. बहुतांश युवा वर्गाला व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने त्यांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. 12वी पास असणाऱ्या 6,000 रुपये, ITI किंवा पदविका 8,000 रुपये आणि पदवी पदव्युत्तर असणाऱ्यांना 10,000 रुपये प्रति महिना 6 महिन्यापर्यंत विद्यावेतन देणार आहे. जिल्ह्यातील विविध 102 शासकीय कार्यालयांनी 2,258 पदे अधिसूचित केली आहेत. खाजगी क्षेत्रातील आस्थापनांनी 350 पेक्षा जास्त पदे अधिसूचित केली आहेत. आतापर्यंत प्रत्यक्ष 110 पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी प्रत्यक्ष प्रशिक्षणासाठी रुजू झालेले आहेत. उर्वरित प्रशिक्षण पदासाठीही प्रक्रिया गतिमानतेने सुरू केलेली आहे. तसंच तुम्ही बघितलं असेल, एक नवीन क्रांतिकारक निर्णय मागच्या महिन्यापूर्वी घेतलेला आहे. उच्च शिक्षणासाठी सर्व मुलींना 100% फी प्रतिप्रतीचं जे आदेश शासनानं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला दिलेले आहे. जिल्ह्यातील 330 गावामध्ये एकही दहनशेड उपलब्ध नसल्याने या गावात दहनशेड बांधकामाकरिता जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सन 2023-24 मध्ये 26 कोटी 40 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. काही दहनशेड बांधकामे पूर्ण झाले आहेत, उर्वरित बांधकामे सुरू झाले आहेत. मला सांगायला आनंद होतो की सदर बाबतीचा निर्णय घेताना आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी अतिशय उत्साहानं आणि चांगल्या पद्धतीनं ह्या योजनेला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व लोकप्रतिनिधींचंही अभिनंदन करतो. दहन किंवा दहनभूमीसाठी जागा उपलब्ध नसल्याने अशा गावात शासकीय जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यापैकी 210 गावामधून शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात आली. तसेच शासकीय जागा उपलब्ध नसलेल्या 151 गावामधून ग्रामपंचायतीच्या मदतीने संबंधित शेतकऱ्यांचे समुपदेशन करून त्यांची संमती प्राप्त करून घेण्यात आली.
खाजगी जागा थेट खरेदी पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सन 2023-24 मध्ये 4 कोटी 3 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. खरेदी प्रक्रिया काही गावातून पूर्ण झाली असून उर्वरित गावामधून खरेदी प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यातील नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा मिळवून देण्यासाठी विविध आरोग्यविषयक योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. सर्व आरोग्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांच्या आरोग्यविषयक तपासणी, उपचार व देखभाल करण्यात येते. गरजू लोकांना आरोग्य सेवेचा लाभ मिळवून देणे, आरोग्य संस्थांमध्ये प्रसूतीचे प्रमाण वाढविणे, माता व बालकाचे संपूर्ण लसीकरण करणे, जेणेकरून माता मृत्यू दर व बाल मृत्यू दराचं प्रमाण कमी होईल याची काळजी घेतली जाते. प्रधानमंत्री आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशन योजनेअंतर्गत 50 खाटाचे क्रिटिकल केअर युनिटच्या बांधकामासाठी 23 कोटी 75 लक्ष रुपये अनुदान प्राप्त झालं आहे. बांधकामाला देखील सुरुवात झाली आहे. या क्रिटिकल केअर युनिटमध्ये ICU, SDU, isolation room, dialysis, MCH, emergency, OT, LDR and point of care lab इत्यादी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पूर्वी या सुविधा जिल्ह्यात फक्त उपलब्ध नव्हत्या. जिल्ह्यातील ICU खाटांची कमतरता यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. याच मिशन योजनेअंतर्गत IPHL लॅबसाठी 1 कोटी 25 लक्ष रुपये निधी मंजूर असून बांधकाम देखील सुरू झालं आहे. या प्रयोगशाळेमुळे यापूर्वी न होणाऱ्या प्रयोगशाळा चाचण्या जिल्ह्यातील नागरिकांना प्राप्त मोफत उपलब्ध होणार आहे. परंडा येथील 50 खाटाच्या ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 100 खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयास मान्यता दिली. या इमारतीच्या बांधकामासाठी 43 कोटी 86 लक्ष रुपये निधी सुद्धा उपलब्ध झाला आहे. 20% बांधकाम पूर्ण झालं आहे. परंडा येथील नवीन 100 खाटाच्या स्त्री रुग्णालयास मान्यता दिली आहे. त्यासाठी पुन्हा 43 कोटी 86 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. या इमारतीचे काम जवळपास 20 ते 25% पूर्ण झालेलं आहे. भूम व वाशी ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 50 खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयास मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठी 24 कोटी 53 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. जवळपास 20% बांधकाम पूर्ण झालं आहे. जिल्ह्यासाठी 500 खाटाच्या जिल्हा रुग्णालय मंजूर झाले आहे. त्यासाठी 361 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. धाराशिव शहरात 100 खाटाचे स्त्री रुग्णालय व 100 खाटाचे माता बाल रुग्णालय मंजूर झाले असून लवकरच त्याचे बांधकाम सुरू करण्यात येईल. यासाठी 47 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात मागील 2 वर्षात 22 संस्थांचे श्रेणीवर्धन करण्यात आले असून 20 नवीन आरोग्य संस्थांची निर्मिती करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात परंडा, तुळजापूर, वाशी तसेच भूम तालुक्यात महाआरोग्य शिबिराचे आयोजन करून लाखो नागरिकांना व भाविकांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली. ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांना त्यांच्या तालुक्यातच आरोग्याच्या चांगल्या व दर्जेदार सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. गुणवत्ता आश्वासन कार्यक्रमांतर्गत प्रमाणपत्रासाठी 2023-24 या वर्षाकरता जिल्ह्यातील 44 प्राथमिक आरोग्य केंद्राची निवड करण्यात आली असून राज्यात प्रथमच जिल्ह्यातील राज्यस्तरीय मूल्यांकनांतर्गत 10 प्राथमिक आरोग्य केंद्र राष्ट्रीय मूल्यांकनासाठी पात्र ठरलेले आहे. असे सलग 3 वर्षाकरता बक्षीस निधी 90 लाख रुपये मिळणार आहे. क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील 71 ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त झाल्या आहेत. या ग्रामपंचायतीच्या सरपंचांना नुकतेच प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. आयुष्यमान भव आरोग्य मेळाव्याअंतर्गत धाराशिवमध्ये 22 जून 2024 ते 10 ऑगस्ट 2024 या दरम्यान दर शनिवारी गावस्तर, उपकेंद्र स्तर व प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आरोग्य मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. या मेळाव्यातून 1,19,810 रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर योग्य ते मोफत उपचार करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने 15 ऑगस्ट 2023 पासून सर्व शासकीय रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे लाभार्थी संख्येत दुपटीने ते तिपटीने वाढ झालेली आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्यात डायलिसिस सुविधा शासकीय रुग्णालयात उपलब्ध करून देण्यात येत असून येत्या काही दिवसातच सर्वत्र ही सुविधा महाराष्ट्रभर उपलब्ध झालेली दिसेल. आषाढी यात्रेच्या कालावधीत शासनाने वारकरी भाविकांच्या आरोग्याची काळजी घेत 15 लाखापेक्षा जास्त भाविकांना सेवा दिल्या. अतिदक्षता विभागाच्या माध्यमातून आज वाळवंटामध्ये 154 वारकऱ्यांचं हार्ट अटॅक आला होता, त्याच्यातून त्यांचे प्राण वाचवले आणि संपूर्ण वारीच्या दरम्यान जवळपास 1561 वारकऱ्यांचे आपण त्या ठिकाणी प्राण वाचवलेले आहेत. 1 जुलै 2024 पासून महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना ही एकत्रितपणे राबवण्यात येत आहे. या योजनेत लाभांची मर्यादा प्रतिवर्ष प्रति कुटुंब 1.5 लाखावरून 5 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेमध्ये पूर्वी 1100 आजारांचा समावेश होता, त्यात वाढ करून 1356 आजार याचा उपचार करण्याचे योजले आहे. जिल्ह्यात योजनेचे 16 लाखापेक्षा जास्त पात्र लाभार्थी असून आतापर्यंत 34% लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू झाल्यापासून जिल्ह्यात 58,187 गरोदर मातांची लाभार्थी म्हणून नोंदणी करण्यात आली आहे. या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 21,49,78,000 रुपये DBT द्वारे जमा करण्यात आलेले आहेत. माता सुरक्षित तर घर सुरक्षित या अभियानांतर्गत जिल्ह्यात 6,45,027 मातांची मोफत तपासणी करून त्यांना आवश्यक त्या आरोग्य सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. निरोगी आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यात 7 सप्टेंबर 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत 5,48,791 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून उपचार करण्यात आलेले आहेत. जागरूक पालक सुदृढ बालक या अभियानांतर्गत जिल्ह्यातील 4,20,520 बालकांची मोफत तपासणी करून 237 बालकांच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. 5 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व 21 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरातून 1,61,646 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जिल्ह्यात 4 जुलै 2024 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत जिल्ह्यात संपूर्णतः अभियान कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत 12 आठवड्याच्या या आत नाव नोंदणी, 1 वर्षापर्यंतच्या बालकाचे संपूर्णतः लसीकरण आणि 30 वर्षावरील सर्व नागरिकांचे मधुमेह, उच्च रक्तदाब तपासणी व उपचार दर शनिवारी सर्व आरोग्य संस्थेमध्ये आरोग्य मेळावे घेण्यात येत असून त्यांच्यावरती उपचार करण्यात येत आहेत. खरीप हंगाम 2023 मध्ये दुष्काळामुळे बाधित 1,64,259 शेतकऱ्यांपैकी 1,22,501 शेतकऱ्यांना 145 कोटी 13 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला. उर्वरित शेतकऱ्यांना त्यांची ई-केवायसी पूर्ण करताच त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात येईल. ई पीक पाहणी प्रकल्प जिल्ह्यात राबविण्यात आला आहे. सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून 15 सप्टेंबर 2024 पर्यंत ई पीक पाहणी नोंदवून घ्यावी. हे काम पूर्ण झाल्यानंतर कृषी पतपुरवठा करणे सुलभ होईल. तसेच पीक विमा आणि पीक पाहणी दावे तात्काळ निकाली काढता येतील. तसेच पिकांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास त्याची नुकसान भरपाई देताना या माहितीचा आपल्याला उपयोग करता येईल. कृषी विकासात शेतरस्त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. शेतरस्त्यांचे निकष लक्षात घेता जिल्हाधिकारी आणि सर्व तहसीलदारांच्या वेळोवेळी बैठका घेतल्या. गेल्या वर्षापासून जिल्ह्यातील 700 शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यात आले आहेत. या शेतरस्त्यांचा 16,941 शेतकऱ्यांना लाभ झाला आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील 653 किलोमीटरचे रस्ते अतिक्रमण मुक्त करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यामध्ये ई फेरफार प्रणालीद्वारे हरकत नसलेल्या 85,938 नोंदीपैकी 82,105 नोंदी जवळपास 20 दिवसाच्या आत व हरकत असलेल्या 1268 नोंदीपैकी 1040 नोंदी जवळपास 61 दिवसाच्या आत प्रमाणित करण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासले असलेल्या समाजातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून काम करण्यात येत आहे. जिल्ह्यातील 2741 लाभार्थ्यांचे 180 कोटी 11 लक्ष रुपये कर्ज बँकांनी मंजूर केले आहे. आतापर्यंत 18 कोटी 4 लक्ष रुपये रक्कम महामंडळाने लाभार्थ्यांना व्याज परतावा केली. महामंडळाकडून 2370 लाभार्थ्यांना व्याज परतावा करणे सुरू आहे. या महामंडळामुळे मराठा समाजातील युवक उद्योजक बनण्यास मदत होणार आहे. त्याने सुरू केलेल्या उद्योगातून इतरांनाही ते रोजगार उपलब्ध करून देतील याचा विश्वास मला आहे. शिवभोजन योजनेअंतर्गत जिल्ह्यात 18 शिवभोजन केंद्र सुरू असून 31 जुलै 2024 पर्यंत गरीब व गरजू व्यक्तींना 28,19,723 शिवभोजन थाळ्यांचे वितरण करण्यात आले. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस कनेक्शनचे 1,06,113 लाभार्थी आहेत. केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रति महिना प्रति लाभार्थी 150 रुपये याप्रमाणे अनुदान देण्यात येत असून 29,478 शिधापत्रिकाधारकांना मार्च 2024 पर्यंत 30,38,78,700 रुपये अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वितरित करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील 7,53,551 शेतकऱ्यांनी खरीप हंगाम सन 2023 मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 5,87,773 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित केले होते. हंगामातील नुकसानाकरिता 5,72,009 शेतकऱ्यांना 297 कोटी रुपये विमा भरपाई वितरित करण्यात आली. सन 2024-25 या खरीप हंगामात 7,13,236 शेतकऱ्यांनी 5,74,039 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित केले. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यास प्रधानमंत्री पीक विमा योजनेची मदत होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन लाभ देण्यात येतो. जिल्ह्यातील 44,664 शेतकऱ्यांना 130 कोटी 58 लाख रुपयाचा लाभ या योजनेअंतर्गत देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील हवामान आणि औद्योगिक परिस्थिती ही रेशीम शेती उद्योगास अतिशय अनुकूल आहे. जिल्ह्यातील जे काही शेतकरी रेशीम शेती करतात त्यांचे एकरी उत्पन्न 1.5 ते 2 लाखाच्या वर आहे. धाराशिव जिल्हा मराठवाडा विभागात रेशीम उद्योगात व कोष उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय म्हणून रेशीम शेतीची कास धरावी असे आवाहन या प्रसंगी. 5 शेतकरी रेशीम उद्योग करतात. या शेतकऱ्यांनी 1490 एकरावर तुतीची लागवड केली आहे. या लागवड क्षेत्रात वाढ करण्यासाठी शेतकऱ्यांनी रेशीम विकास विभागाच्या मार्गदर्शनात काम करणं गरजेचं आहे. जिल्ह्यातील मजुरांचे कामानिमित्त होणारे स्थलांतर थांबवून त्यांना जिल्ह्यात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना उपयुक्त ठरली असून या योजनेच्या माध्यमातून विविध विकास कामे करण्यात येत आहेत. जिल्ह्यात 3,22,513 कुटुंबांनी या योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे. 2023-24 या वर्षात महारोहियोच्या कामातून 22,05,476 मनुष्य दिवस निर्मिती केली आहे. 42,406 कुटुंबांना कामे केली. 6,606 कुटुंबांनी 100 दिवसापेक्षा जास्त दिवस मनरेगाची कामे केली. सध्या जिल्ह्यात मनरेगाची 24,844 कामे सुरू असून त्यापैकी वैयक्तिक सिंचन विहिरीची 5,184 कामे सुरू आहे. जनावरांच्या गोट्यांची 1,109 आणि घरकुलाची 9,180 कामे मनरेगातून सुरू आहेत. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत 2023-24 या कार्यक्रमात या वर्षात 4,061 परीक्षार्थींनी परीक्षा दिली. त्यापैकी 3,911 परीक्षार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले. जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत आतापर्यंत 15,482 नळजोडण्या देण्यात आल्या आहेत.
रेट्रोफिटिंगमधील 112 योजनांची कामे पूर्ण झाली असून 266 योजनांची कामे सुरू आहेत. जलजीवन मिशनांच्या कामातून कुटुंबांना शुद्ध व स्वच्छ पाण्याचा पुरवठा घरोघरी होण्यासाठी हे मिशन उपयुक्त ठरणार आहे. निवारा ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. विविध घटकातील लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचा निवारा मिळाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील असून विविध योजनांच्या माध्यमातून संबंधित घटकातील लाभार्थ्यांना घरकुल देण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 12,908 घरकुलापैकी 11,249 घरकुले पूर्ण झाली. रमाई आवास योजनेअंतर्गत 21,447 पैकी 13,324 घरकुले पूर्ण करण्यात आली असून उर्वरित कामे सुरू आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत 3,747 घरकुलांचे उद्दिष्ट असून एवढ्याही घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. शबरी आवास योजनेचे 306 घरकुले पूर्ण झालेले आहेत. मोदी आवास योजनेच्या 2,274 घरकुलांना 23-24 या वर्षात मंजुरी देण्यात आली असून 450 घरकुलांची कामे पूर्ण करण्यात आलेली आहेत. उर्वरित घरकुलांचे कामे सुरू आहेत. समाज कल्याण विभागाच्या वतीने अनुसूचित जाती नवबद्ध या मागासवर्ग घटकांसाठी योजना राबविण्यात येतात. शिक्षण घेणाऱ्या 6,695 विद्यार्थ्यांना शैक्षणिक योजनांचा लाभ देण्यात येतो. या घटकातील स्वयंसहायता बचत गटांना 225 मिनी ट्रॅक्टरचे.